तर कसे पब्लिक, आज आहे ना दत्ताची जयंती होती. मग काय चला म्हटलं आणि शिंग्याला सर्वात मोठी जत्रा भरते. मग तुमच्यावर घेतला सेंड मारून. मग काय तुमच्यावर निघाला आणि मग डायरेक्ट काय 200 रुपये दिले होते मम्मीने. मम्मीने जाय आणि मस्त रेवड्या घेऊन ये. मग काय तुमच्या स्टिंग घेतली एक. मग काय निघाला मस्त स्टिंगचं एक गोट पियत पियत मग तुमचं आला डायरेक्ट श्री तुळजाभवानी नगर परिषद. इकडं नवीन प्लॉट बनले आणि इकडे आहे ना म्हणजे एकदम ऊन ऊन तर इतकं तडाख्याचं पडेल होतं काय सांगू. तुमचं आला डायरेक्ट प्लासल पाठी. मग काय भाई कमान एकदम खतरनाक बनली होती आणि उन्हाचा तडाखा म्हणजे डायरेक्ट उन्हाचा चटकाच होता. आणि भाई विषय असा आहे ना तुमच्या म्हणजे डोळे एकदम उन्हाचे खतरनाक दुखत होते. मग काय तुमच्यावर घेतला ना एक गॉगल मस्तपैकी. मग काय भाई नात करते काय, 80 रुपयाचा चुना लागून गेला चांगला चुंगला. मग तुमचा भाऊ ना आला पुढं डायरेक्ट. मग भाई इथं आहे ना इथं हॉटेल मामा भांजे होते. मग काय भाई हॉटेल म्हणजे इथं ना ते व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या व्यवसायाला म्हणजे हे वाढवते जास्त. आणि भाई 2-3 दिवसापूर्वी ना त्यांनी व्हिडिओ टाकला होता एक व्हिडिओ इंस्टाग्रामवर, तर त्यांच्या बॅनरला आहे ना कोणतरी फाडलं होतं. मग त्याच्यामुळे आहे ना बॅनरची फाडफूड केली होती, त्याच्यामुळे त्यांनी व्हिडिओ टाकला होता. मित्रांनो असं करत जाऊ नका. मग काय तुमचं आलं डायरेक्ट पुढं मग निघाला ना भाई. एक तर आहे ना भाई आज मस्त खतरनाक 2-3 वाजेपर्यंत मस्त हिंडायचं होतं. पण काय भाई मग काय आला ना तुमचं इथं गर्दी तर इतकी होती अडेवानी काय सांगू, बाहेर लाईनच लागली होती भाई, इतकी गर्दी होती डोळे सुद्धा मावत नव्हते तिथं लोक म्हटलं डायरेक्ट. आणि आज एवढ्या गर्दीमध्ये ब्लॉग बनवायचं म्हणजे खतरनाक आहे. तरी तुमचं हारला नाही, पोलिसांचा बंदोबस्त होता, दुकानं विकान सर्व लागेल होते. आणि एवढ्या गर्दीत व्हिडिओ बनवायचं म्हणजे साधं गोष्ट नाही भाई. भाई एकदम आपली इज्जत एकदम मोठी ठेवावी लागते. पार्ट 1 पार्ट 2.